कृपया मित्रांनो, लेकरू रडत आहे आता. लेकरू सापडलेला आहे भवान रोडला. नमस्कार बांधवांनो, मी पंकज शहाणे, लोकसेवा फाउंडेशन तुळजापूर. आज 22 जून आहे मित्रांनो. सकाळची साधारण किती, 10 वाजले का? 9:30, 9:45 वाजलेले आहेत मित्रांनो. मला कोणी फोन केला आपण? सूरज भैया जाधव यांचं ह्या ठिकाणी दुकान आहे इकडं. आणि हा अडीच वर्षाचा लेकरू ह्या ठिकाणी हरवलेला आहे, त्यांना सापडलेला आहे लेकरू. बघा मित्रांनो, निष्पाप आहे. नाव सांगत नाही. बाळा, तुझं नाव काय? काही बोलत नाही मित्रांनो. जर कोणाचं असेल यात्रेकरूंचं वगैरे तर मला फोन करा 99225511005 आणि तुळजापूर पोलीस स्टेशनला फोन करा. मी तात्काळ पोलीस स्टेशनला आणि चाइल्ड लाईनला कळवत आहे. आणि हे निष्पाप लेकरू सापडलेलं आहे. कोणाचं असेल तर ह्या ठिकाणी लगेच तात्काळ. आता ह्याने बघितलं, तुम्ही किती वेळ बघितलं? 15-20 मिनिट झाले ह्याने ह्या ठिकाणी ऑपरेशन म्हणजे हुडकत आहेत, सर्च करत आहेत, पण ह्याला सापडत नाही. त्याचे पालक वगैरे, ह्याला बोलता येत नाही. निष्पाप लेकरू आहे आणि आपण पोलीस स्टेशनला घेऊन चाललेलो आहोत. बघूया काय होतं आहे. ह्याच्या पालकाजवळ ह्याला सोडूया मित्रांनो. अतिशय गंभीर घटना आहे. आपल्या लहान मुलांना तुळजापुरात आल्यावर असं सोडू नका. किती लोक मला सांगा, निष्पाप आहे. त्यांच्या आई वडिलांना जरा थोडं तर वाटलं पाहिजे जीवाला लाज की आपल्या लेकराला आपण घेऊन आलो आणि कुठं वाऱ्यावर सोडून दिलंय. अर्धा घंटा होत आलाय तरी ह्याला हुडकायला कोण आलं नाही. लक्षात घ्या, ही पालकांची सुद्धा चूक आहे, भाविक भक्तांची चूक आहे. अशी चूक करू नका आणि बघूया काय होतं. चला, धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांचे, यांचे आभार मानूया. असे तुळजापुरात नागरिक आहेत, लक्षात घ्या. तुळजापूर काय वाईट नाही. असे तुळजापुरात अनेक नागरिक आहेत, सामान्य नागरिक, सजग नागरिक आहेत, सावध नागरिक आहेत, काही चुकीची घटना होऊ देत नाहीत. धन्यवाद बांधवांनो. चला पोलीस स्टेशनला. आणि मित्रांनो, ह्याला तुळजापूरच्या पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं आहे. इथं सुपूर्द करत आहोत. साहेबांशी संपर्क करा. अडीच वर्षाचं लेकरू आहे. पालकांना ह्या ठिकाणी मित्रांनो सूचना आहे की असं हलगर्जीपणा करू नका. तुळजापूर पोलीस स्टेशनमध्ये आपण आलेलो आहोत. या इथं सुपूर्द केलेला मित्रांनो, साहेबांनी सहकार्य केलेलं आहे सर्वांनी.
फोटो ग्रुपवर टाका आपल्या.
हां, ही यात्रेकरू तर 100% यात्रेकरूच आहे आता. हां.
मंदिरात टाकला.
हो.
नातेवाईक इकडे.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.